व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या मी मीशोवरून बरेचसे मटेरियल मागवत आहे आणि त्याचे ड्रेसेस शिवणार आहे आणि ते कपडा कसा आहे तो ट्राय करणार आहे आणि त्याची लिंक पण मी तुम्हाला दिलेली आहे. तर आज एक कपडाला ॲक्च्युली चारही एक सोबत आले असते तर मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवले असते, पण एक झाल्यावर एक, एक झाल्यावर एक असे ते यायला लागलेत. तर हा मागवला आहे, हा कपडा पाहूया. हा कॉटनच सांगितलं आहे मी आणि पाच पाच मीटर मागवला आहे, कुठलाही दोन किंवा अडीच मीटर मागवला नाही. आधी म्हणले ह्याची क्वालिटी बघूया, कारण कस्टमरने हेच कपडे मला रिफर केलेत. मी आधी मी स्वतःसाठी शिवणार आहे, त्यानंतर त्यांना हे करणार आहे आणि ज्यांना ज त्याचाच हवा आहे तर त्यांना मी तो तसा शिवून देणार आहे. आत्ता मी हा काढते. प्रिंट तर खूप छान आहे, इवन व्हिडिओमध्ये दिसतो त्यापेक्षा पण प्रिंट ह्याची छान दिसते. त्याच्यात थोडासा येल्लो मँगो कलर येतोय, मँगो कलरच आहे. हां, हा कपडा एक मिनिट बघते मी. प्युअर कॉटन, कॉटनच आहे पण एकदम प्युअर कॉटन नाही आहे, खादी कॉटन जसं असतं मिक्स थोडंसं आहे ना तसं आहे. प्रिंट खूप छान आहे, हे खास मलाही आवडलं होतं. तर ह्याचं वन पीस टॉप ते हे करणार आहे आणि ह्याचा हा कपडा किती आहे ते बघते. आणि मी जी लिंक देते त्यावरूनच मागवा, म्हणजे तेच मटेरियल येते दुसऱ्या, कारण सेम दिसणारे मीशोवरती पण वेगवेगळे रे रेट आहेत. तर म्हणजे पाच दहा रुपये वीस पंचवीस रुपये असाच फरक आहे, एकदम जास्त पण नाही. हा ॲक्च्युली एक आम्ही किती मागवला, हा पाच मीटरच मागवला मी. आणि हा हा आहे का पाच मीटर, आधी ते चेक करते आणि पन्नास चेक करते, त्यानंतर तुम्हाला सांगते मला का. हा याचं पदर एक दोन तीन चार पाच, एक मिनिट इकडून दाखवते मी तुम्हाला. हा एक, हे दोन, हे तीन, असे पाच पदर आहेत. तर टेप घेते डायरेक्ट तुमच्या पुढेच मोज मोजते मी. बऱ्याचदा कमी येते बोलतात, मी त्याच्यातही एकदम स्टँडर्ड जे ते लिंक दिलेत तेच मागवले. बरोबर थर्टी नाईन दिसते इकडून. तर आहे हा कपडा आणि पन्ना. हे लवकरच तुम्हाला लगेच व्हिडिओ हे दिसतील तुम्हाला. चव्वेचाळीसचा पन्ना म्हणजे ड्रेस शिवलेले दिसतील, मी वापरणार आहे. आणि दुसरं कुणाला हवं आहे त्यांना ज्यांनी सांगितले ते डबल डबल मागवलेत मी. आधी हे बघते, हे कपडे चांगले आहेत. आणि काय रेट आहे ह्याचा?
जरा चेक कर, चेक करेपर्यंत मी तुम्हाला दुसरं सांगते. हा हा जो मागवला आहे हा येल्लो आहे आणि ह्याच्यावरती व्हाईट असं प्रिंट आहे, पान आणि फुलं, विलाचंच डिझाईन आहे, छान दिसायला लागलं. म्हणजे डोळ्याला पण असं असं शांत वाटतं, असं डार्क असा भडक नाही वाटत आहे. त्या मानाने हा थो हे म्हणजे हे बाकीचे पण दाखवते, ह्याच्या क्वालिटीबद्दल पण बऱ्याच जणांनी विचारलेला. हा कपडा विचारला होता, हा रफ टफ पॉलिस्टर आहे आणि हा दोनशे सत्तावीस काहीतरी आहे. कुणाला कोणी तर लिहिलं होतं एकशे सत्तावीस, मी परत चेक केलं होतं, नाही आहे ते तेवढंच क्वालिटी. कसंही वापरा, कसंही धुवा, काही करा, कलर जाणार नाही, काय नाही, जाड आहे, अस्तरची गरज नाही, रफ टफ आहे, कशालाही वापरू शकता. त्यानंतर हा कपडा, हा मी एक कॉर्नर धुवून बघितला तर काही असं खराब झालेला नाही. बऱ्याच वेळ थोडासा पाण्यात ठेवून मग धुवून असं घासून हे केलं, पण प्रिंट किंवा हे जे आहे काहीच त्याच्यात फरक पडला नाही. पण जसं वापरू तसं काय फरक पडेल माहिती नाही. हे मी चार मागवले, चारीचे हे हे करणार आहे. आणि हा जो हे आहे मी व्हिडिओ टाकला होता तर त्यांनी ह्याच्या खाली ब एक दोघींनी कमेंट केले ज्या व्हिडिओच्या खाली, तर त्याच्यामध्ये तर त्यांनी सांगितलं की हा प्रिंट नाही जात असं, म्हणून मला थोडासा डाऊट आला होता. तर ह्या कपड्याचं तर झालं, तरीही तुम्ही सुरुवातीला ट्रायल म्हणूनच मागून बघा, हां तुम्हाला कसा लागेल. पण मी तर आता शिवणार आहे, वापरणार हे आहे आणि इतक्या काय किमती नाही आहेत जास्त, तीनशे सव्वा तीनशे म्हणजे सव्वा दोनशे ते साडेतीनशेच्या मध्येच हे सगळे रेट आहेत. हे मला वाटतं दोनशे सत्तावीस आहे, हे तीनशे दहा आहे आणि हे तीनशे पंचवीस का तीस असं काहीतरी आहे. तर ह्याच्यामध्ये आपण किती क्वालिटी मागणार आहे, साठ रुपये पन्नास रुपयाचा कपडा अस्तरच जातो आपला, घ्यायला गेला तर तीस आणि ह्याच्या खाली. तर त्या मानाने हे क किमतीच्या मानाने हे कपडे खरंच खूप चांगले आहेत त्या ह्याच्याने. आणि हे शिवल्यानंतर तुम्हाला दिसणारच आहे. मी जो आहे जो येलो दाखवले त्याचा लिंक मी ह्याच्या खाली देणारच आहे, तर तुम्ही ते तर मागू शकता, कारण तो प्रिंट पण छान आहे. हे प्रिंट सगळे छान आहेत, खूप बघून मी मागवलेत, असं नाही की चला बाबा जे ह्याच्यावरती सात सात आठ आठ दिवस घा हे केलेत मी, रोजचं बघायचं कुठलं चांगलं आहे, त्याचे रिव्ह्ज कसे आहेत काय आहेत, कारण हे मी स्टिच करून सेल करणार आहे. बऱ्याच जणांना हे मटेरियल हवे आहेत शिवून, आणि माझ्याकडे जे ज्या माझे व्हिडिओ बघून शिकतात त्यांना सुरुवातीला आपला हात साफ होत नाही, म्हणजे शिवण्याची फिनिशिंग येत नाही, तिथपर्यंत ते लोक असेच हे करणार, म्हणजे त्यांचा खर्च जास्त नको, ताई शंभर दोनशे रुपये मीटर किंवा दीडशे रुपये मीटरवाला आम्हाला जमत नाही, हे होत नाही, तर कमी ह्याचं मी त्यासाठी पण करते. हा जो आहे हा हा थोडा हातात सुळसुळीत आहे वापरायला, शि शिवायला सुरुवातीला थोडासा तुम्हाला जड जाईल, पण हा आणि हा आणि हा तुम्हाला काही कसं तुम्ही नवीन असतील तर खरंच सांगते खूप छान तुम्हाला जमेल हे शिवायला, कारण हे हातातून बिलकुल स्लिप होत नाहीत, असं हे होत नाही, म्हणजे इझी पडते. तुम्ही सुरुवातीला फ्रॉक पेटीकोट हे ह्याला अस्तरची गरज नाही, त्यामुळे तुमचे पैसे कुठेही वाया जाणार नाही हे एक सांगते. किंवा आपण दुकानातून ऐका काहीतरी होत आहे, दुकानातून आपण आणणार महाग शंभर सव्वाशे रुपये मीटरचा आणि त्यात ते फिनिशिंग नसेल तर आपणाला हे वाटतंय. तर सरासरी तुम्ही साठ रुपये पन्नास रुपये साठ रुपये मीटरने घेतलं तर काय नाही, पन्ना मोठा आहे. एक वर्षाच्या मुलीचा एका मीटरमध्ये आरामात एखादा फ्रॉक होऊ शकतो. आपल्या टॉप ह्याच्यामध्ये दोन टॉप किंवा वन पीस शॉर्टमध्ये बसू शकतात. तर मेन म्हणजे Meeshoo हॉल करण्याचं हे आहे की रेट कमी आणि खूप दिवसापासून का खूप महिन्यापासून बरेच जण सोचवायचे, पण मी असंच ऐकलं होतं की कपडे त्याच्यावरचे चांगले निघत नाहीत. आता हा जो पॉलिस्टर आहे ह्याबद्दल मला खात्री आहे, पण आता हे बाकीचे जे आहेत ते धुवून वापरल्याशिवाय मलाही काही सांगता येत नाही. तर आजचा जो येलोचा आहे त्याचा लिंक मी देणार आहे आणि बाकी एक दोन तीन ह्याची लिंक पाहिजे तर ह्या व्हिडिओ खाली देते, म्हणजे तुम्ही चारीच्या चारी ह्याच्याकडून तुम्ही मागवू शकता. नवीन शिकणाऱ्यांना हा खूप बेनिफिट आहे, कारण तुम्ही कुठलाही अस्तरचाही साधा कपडा घेतला किती होलसेल झाला तर पंचवीस रुपयाच्या खाली भेटत नाही. आणि किरकोळ आपण किती घेणार आहे म्हणजे तीनशे चारशे रुपये मीटर, चारशे मीटर तर मीही घेत नाही, घेणार किती वीस पंचवीस रुपये, वीस पंचवीस मीटर इतकंच घेणार, त्यामुळे ते पंचवीसच्या खाली तर काही देणारच नाही. मग त्यापेक्षा हे बरं आहे ना साठ रुपयाने, तुम्हाला शिकायलाही बरं पडेल, तुमची प्रॅक्टिसही होईल आणि तुम्ही बऱ्याचदा विचारता, तुमचे पैसेही वाचतील. आणि ह्या कपड्यामध्ये कुणीही नवीन असतील तर शिवू शकतात. सुरुवातीचे माझे जे व्हिडिओ आहेत एक वर्षभराचे बेसिक सगळा कोर्स आहे, ते व्हिडिओ पाहत जा आणि प्रॅक्टिस करत जा. आजच्या व्हिडिओमध्ये मी हा तुम्हाला सांगितले, ह्याचा पन्नाससुद्धा सांगितले का नाही सांगितले मी बहुतेक चव्वेचाळीस, आणि खरंच छान दिसतो हा. माझ्यासाठीच मी वन पीस लवकर शिवणार आहे. कॉर्ड सेट कशाचा शिवते बघते, बाकीच्या मुलींनाही माझ्या शिवायचे आणि कस्टमरने जे जे पसंत केले त्यांच्यासाठीही मी ऑर्डर करणार आहे. आणि हे पाहिल्यानंतर, हे ड्रेस शिवल्यानंतर तुम्हाला जर आवडले तर तुम्ही नक्की ऑर्डर देऊ शकता, कारण कमीमध्ये बसते. ह्याचे वन पीस तर मला वाटतं पाचशेच्या पुढे जाणार नाहीत. कॉर्ड सेट कदाचित सहाशे सातशेच्या दरम्यान बसेल. बाकी फ्रॉक ते असतील तर किंवा ह्याच्यावरचे काय बोलतात आपले फक्त कुर्ती असतील तर ते कुर्ती ते तर मला वाटतं हे चारशेच्या आत बसतील, कारण एवढं हे जाणार नाही. जीन्सवरचे टॉप, पेप्लम टॉप असं थोडंसं फ्रील हाताला ते हे असं करून केलं तरी ते चारशेच्या दरम्यानच सगळे सरासरी बसतील, चारशे पाचशे सहाशे असं. तर बघूया आता एक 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 पॅटर्न मी माझ्यासाठी शिवते आणि दाखवते तुम्हाला. मी लवकरच हे करणार आहे, कारण आपणाला हे सगळे उन्हाळ्यात वापरायचे आहे त्यासाठी. तर शूट करताना नेमकं फोन आला त्यामुळे कट झालं. तर मी लवकरच ह्याचे ड्रेस शिवणार आहेत, हे चारीचे तुम्हाला मी दाखवणारच आहे. ज्यांना हवं असेल तर तुम्ही ते बुक करू शकता. मी रेटही अंदाजे सांगितले त्यावेळेस बघायचं आणि ज्यांना मागवायचं असेल तर लिंक दिलेली आहे त्याच्यावरून तुम्ही मागवू शकता. आजचा पण Meeshoo हॉल होता, बाकीचे पण बऱ्याचशा गोष्टी मी मागवते, म्हणजे मेकअपचं सामान असतं किंवा घरी लागणाऱ्या वस्तू आहेत, मी तेही दाखवण्याचा प्रयत्न करेन. पण मी क्वालिटी थोडंसं बेटर बघेन किमती किमतीच्या ह्याच्याने. बाकीही कुठल्या दुसऱ्या जे ह्याच्यावरून मी मागवत असेल तर तेही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण रेट व्यवस्थित आणि क्वालिटी हे दोन्हीही पाहायचं आहे. जसं आता कपड्याच्या बाबतीत पाहिले, हे पाच मीटरचे कपडेसुद्धा आहेत, म्हणजे हे जे कॉटनचे आहेत ते ह्याच्या त्याच्यावरती दोनशे ते, पण मी तीनशे ते साडेतीनशेच्या हे केले. ह्याचा मी रेट बघते आणि मग तुम्हाला. आता मी लिंक पाहिली जिथं मागवले तीनशे एक रुपये असं दाखवते, म्हणजे साठ रुपये मीटरनेच. तर खूप छान आहे. लवकरच तुम्ही ह्याचा वन पीस पाहतील. मी वन पीसच शिवणार आहे शक्यतो ह्याचा, किंवा दुसरं काहीतरी. कपडा खूप छान आहे, खरंच सांगते, कपडा मऊ पण आहे, छान पण आहे. कॉटनच आहे, प्युअर कॉटन म्हणता येणार नाही, थोडंसं मिक्स आहे पण कॉटनमध्येच म्हणतोय. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. चारीही मटेरियलबद्दल डिटेल सांगितले आणि बऱ्याच जणांनी मला कमेंट केलं, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. म्हणजे ह्याचं प्रिंट जाणार नाही, ह्या कपड्याचा प्रिंट जाणार नाही ताई, किंवा दुसरा जो कपडा आहे ताई चांगला आहे का ते विचारलंय, किंवा आम्ही कशाला वापरू शकतो का ते विचारलंय. तर तुम्हाला काही डाऊट असतील किंवा तुम्हाला काही माहिती असेल तर ते नक्की विचारा, म्हणजे मला तर त्याचा फायदा होईल, तुम्हाला पण होईल. कारण मी हे डिझाईन म्हणजे कपडा मागून शिवून मी सेल करणार आहे, कोणालाही खराब कपडा मला द्यायचा नाही आहे. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. व्हिडिओला.